नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णीपासून जवळ असलेल्या वेणेगाव या ठिकाणी झालेल्या अपघातामध्ये एक पुरुष आणि दोन महिला जाग्यावरती मयत. यातील हकीकत याप्रमाणे, टेंभुर्णी पोलीस ठाणे हद्दीमध्ये मौजे वेणेगावच्या शिवारात आज दिनांक 4/1/2026 रोजी 3 वाजून 30 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर नॅशनल हायवेवरती 65वरती झालेल्या अपघातामध्ये पुण्याकडून सोलापूरच्याकडे जाणारा केमिकल टँकर क्रमांक TS 30 T 3366 टँकरवरील चालक नामे बरकत अली मौला अली शेख, वय 25, राहणार जळकोट, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांच्याकडून समोर असणाऱ्या होंडा कंपनीच्या शाईन गाडी नंबर MH 39 E 6778 या गाडीवरतील चालक मीरा राज्य भिल, वय वर्ष 38 वर्ष, पाठीमागे बसणारे पायल मीरा भिल, वय 15 वर्ष व खारकी मीरा भिल, वय 26 वर्ष, राहणार कोटबंधनी, पोस्टर रायपूर, तालुका शहादे, जिल्हा नंदुरबार हे पंढरपूरकडून नंदुरबारकडे मोटारसायकलीवरती वेणेगाव ब्रिज खालून पुणे सोलापूर हायवेच्या वेणेगावच्या जाणाऱ्या साईड पट्टीवरून जाऊन वेणेगाव फाटा येथे पुणे सोलापूर लेंथ क्रॉस करून पुण्याकडे जाण्यासाठी सोलापूर पुणे येथे जात असताना अपघात झाला असून सदर मोटरसायकलवरील एक पुरुष व दोन महिला ह्या अपघातात गंभीर जखमी झाल्याने खाजगी प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सने उपचारासाठी टेंभुर्णी येथे दाखल केले असता सदर अपघातातील एक पुरुष व दोन महिला उपचारापूर्वीच मयत झालेला आहे. आपण वाहन चालवताना काळजी घ्या, असं आश्वासन आपल्याला टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आहे. या संदर्भात टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.